मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे one B H K farm house. तुम्हालाही एखादा फार्म हाऊस परचेस करायचा असेल, अ, छानसं निसर्गरम्य रा- वातावरणात राहायला यायचं असेल, इन्व्हेस्टमेंट करायची असेल किंवा तुम्हाला शेती करायची असेल तर हा फार्म हाऊस तुम्ही नक्की परचेस करायला हवा, कारण हा फार्म हाऊस आहे नेरळ रेल्वे स्टेशन पासून चार किलोमीटरच्या अंतरावर वाकस या गावामध्ये. अ, इथला तालुका कर्जत आहे, जिल्हा रायगड आहे आणि ह्या फार्म हाऊसचा टोटल एरिया आहे तेरा गुंठे. तेरा गुंठेच्या ॲग्रिकल्चर प्लॉटमध्ये आपण हा one B H K farm house तुम्हाला देतोय. Well maintain one B H K farm house आहे आणि अ, पूर्ण प्लॉटला तारेचं कुंपण केलेलं आहे, लोखंडी गेट केलेलं आहे आणि ह्या प्लॉटमध्ये खूप सुंदर अशी झाडं ऑलरेडी लागवड केलेली आहेत, ज्याच्यामध्ये आंब्याची झाडं आहेत, नारळाची झाडं आहेत, चिकूची झाडं आहेत, केळीची झाडं आहेत. अशी खूप छानशी याच्यामध्ये तुम्हाला झाडं मिळतात. आणि नेरळ रेल्वे स्टेशन पासून फक्त चार किलोमीटर या अंतरावरती one B H K farm house तुम्हाला मिळणार आहे पंचावन्न लाख रुपये ऑल इन्क्लुझिव्ह. पंचावन्न लाखामध्ये मी तुम्हाला थोडंफार निगोशिएशन याच्यामध्ये नक्की करून देणार आहे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही हा प्लॉट व्हिजिट करायला नक्की या.